नमो बुद्धाय, जय भीम. 14 ऑक्टोबर 1956 हा दिवस फक्त एका व्यक्तीच्या आयुष्यातील परिवर्तनाचा नव्हता, तर संपूर्ण भारताच्या इतिहासातील नवा अध्याय होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य मानवमुक्तीसाठी खर्च केलं, त्यांनी या दिवशी नागपूरच्या दीक्षाभूमीवर बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. हा दिवस म्हणूनच ओळखला जातो Dhammachakra pravartan din. बाबासाहेबांना खूप आधीपासून जाणवत होतं, जोपर्यंत भारतीय समाजात अस्पृश्यता, जातीभेद आणि विषमता आहे, तोपर्यंत खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य शक्य नाही. मी हिंदू म्हणून जन्मलो हे माझं नशीब होतं, पण मी हिंदू म्हणून मरणार नाही. ही घोषणा म्हणजे केवळ विरोध नव्हता, तो होता न्याय, समता आणि बंधुता या त्रिसूत्रीवर आधारित नव्या जीवनाचा संकल्प. 1950 नंतर त्यांनी विविध धर्माचा अभ्यास केला, ख्रिश्चन, इस्लाम, शीख आणि अखेरीस बुद्ध धर्म. त्यांना वाटलं, बुद्ध धर्म हाच माणसाला समतेकडे नेणारा खरा मार्ग आहे. 14 ऑक्टोबर 1956च्या दिवस नागपूरच्या दीक्षाभूमीवर समुद्रासारखी माणसांची गर्दी होती. 10 लाखांहून अधिक अनुयायी दूरदूरून आलेले होते. सगळ्यांच्या डोळ्यात आशा, हृदयात श्रद्धा होती. मंचावर बुद्धमूर्ती, धम्मचक्र आणि आकाशात फडकणारे पंचशील ध्वज. डॉक्टर बाबासाहेब आणि डॉक्टर शारदाबाई आंबेडकर पुढे उभे होते आणि त्यांच्यासमोर भिक्षू चंद्रमणी महास्थवीर. त्या क्षणी भिक्षू चंद्रमणीने बाबासाहेबांना त्रिशरण पंचशील दिलं. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. आणि त्या क्षणी आंबेडकरांनी हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्म स्वीकारला. मग त्यांनी 22 प्रतिज्ञा घेतल्या. अंधश्रद्धा, देववाद आणि जातीव्यवस्थेचा त्याग करत समता, करुणा आणि प्रज्ञेचा स्वीकार केला. त्या क्षणी लाखो अनुयायांनी त्यांच्यासोबत दीक्षा घेतली. तो क्षण होता नवभारताच्या पुनर्जन्माचा क्षण. Dhammachakra pravartan din म्हणजे केवळ सण नाही, तो आहे मनुष्य बनण्याचा संकल्प. तो दिवस आपल्याला स्मरण करून देतो की खरा बौद्ध तोच जो विचाराने, वर्तनाने आणि कृतीने समतामूलक समाज घडवतो. हा दिवस साजरा करताना आपण काय करू शकतो? दीक्षाभूमीला भेट द्या, श्रद्धेने पण विवेकाने. त्रिशरण पंचशील पठण करा, बुद्ध वचनांवर चिंतन करा, गरीब गरजूंसाठी सेवा करा, समतेचा संदेश समाजामध्ये पसरवा.
बाबासाहेबांनी आम्हाला धर्म दिला नाही, त्यांनी आम्हाला मानवता दिली. आता ती मानवता आपल्या कृतीत उतरवायची वेळ आलेली आहे. आजही नागपूरची ती भूमी तेजस्वी आहे. तिथे प्रत्येक वर्षी लाखो लोक एकत्र येतात, आपल्या गुरुला वंदन करतात आणि नवा संकल्प करतात. मी बुद्धाच्या धम्मात जगीन, मी समतेच्या मार्ग चालीन आणि मी करुणेने वागीन. धम्मचक्र पुन्हा फिरत राहो. प्रज्ञा, करुणा आणि समता या त्रिसूत्रीने मानवजातीचा मार्ग उजळत राहो. धम्म हेच जीवन आहे, बुद्ध हेच प्रकाश आहेत. चला, प्रकाशाच्या दिशेने वाटचाल करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धम्म का स्वीकारला? बाबासाहेबांनी आपल्या बालपणापासूनच अस्पृश्यतेचा, जातीभेदाचा आणि अपमानाचा अनुभव घेतला होता. त्यांना जाणवलं, हिंदू धर्मातील जातीव्यवस्था ही मनुष्याला मनुष्य मानत नाही, ती माणसाला जन्मावरून वर खाली ठरवते. त्यामुळे ते म्हणाले, हिंदू धर्मात राहून मला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता कधीच मिळणार नाही. बाबासाहेबांनी अनेक धर्माचा अभ्यास केला. त्यांनी पाहिलं, बऱ्याच धर्मामध्ये काही ना काही प्रकारे देव, आत्मा किंवा ईश्वरावर आधारित सत्ता आणि भेदभाव आहे. पण बुद्ध धम्म वेगळा होता. बुद्ध धर्म म्हणतो, सर्व माणसं समान आहेत. कुणाचं श्रेष्ठत्व जन्मावर नाही तर कृतीवर ठरतं. ही शिकवण बाबासाहेबांच्या समता आणि न्याय या तत्वांना पूर्णपणे जोडणारी. बाबासाहेबांना असं वाटलं की धर्म हा विचाराचा मार्गदर्शक असावा, अंधश्रद्धेच्या नव्हे. हिंदू धर्मात कर्मकांड, देवपूजा आणि वेदांवर आधारित श्रेष्ठत्व यांना जास्त महत्त्व दिलं जातं, जे त्यांच्या विवेकाला पटत नव्हतं. बुद्ध धर्म मात्र सांगतो, स्वतः विचार करा, अनुभव घ्या आणि विवेकाने निर्णय घ्या. हीच गोष्ट त्यांच्या तत्वज्ञानाशी सुसंगत होती. बुद्धांनी दिलेले त्रिसूत्र, प्रज्ञा म्हणजे विवेक, करुणा म्हणजे दया आणि समता म्हणजे समानता, हीच बाबासाहेबांच्या आयुष्याची मूळ मूल्य होती. त्यामुळे त्यांनी म्हटलं, बुद्ध हेच माझे तत्वज्ञान आहेत, बुद्ध हेच माझे मार्गदर्शक आहेत. बाबासाहेबांना माहीत होतं, केवळ स्वतः बदलून चालणार नाही, तर समाजालाही बदलायला हवं. म्हणूनच त्यांनी लाखो लोकांसोबत एकत्र बुद्ध धर्म स्वीकारला.
14 ऑक्टोबर.
ऑक्टोबर 1956 रोजी नागपूरच्या दीक्षाभूमीवर त्यांनी स्वतः आणि लाखो अनुयायांनी त्रिशरण पंचशील घेतलं आणि 22 प्रतिज्ञा करून नवजीवनाचा आरंभ केला. तेव्हा त्यांनी सांगितलं, मी माझ्या लोकांना देवाचा धर्म देत नाही, मी त्यांना मानवतेचा धर्म देत आहे.
बुद्ध धर्म स्वीकारणं म्हणजे फक्त धर्मांतर नव्हतं, तो होता विचाराचा क्रांतिकारी बदल. अंधश्रद्धेऐवजी विवेक, जातीऐवजी समता, दमनाऐवजी करुणा, दैववादाऐवजी प्रयत्नवाद या मूल्यांवर त्यांनी नवयान बौद्ध धर्म उभारला, जो आधुनिक जगासाठी सामाजिक न्यायाचा धर्म ठरला. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धधर्म स्वीकारला कारण तो समतेचा आणि न्यायाचा धर्म आहे. तो अंधश्रद्धेऐवजी विवेकावर आधारित आहे. तो मानवतेला केंद्रस्थानी ठेवतो आणि तो सर्व माणसांना समानतेने जगण्याचा अधिकार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमो बुद्धाय.